ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड तालुक्यात भव्य राम नाम जागर महोत्सव राजगोळी बुद्रुक येथे होणार संपन्न. चंदगड तालुक्यातील राजगोळी बुद्रुक येथे शुक्रवारी दिनांक 19 जानेवारी 2024 ते सोमवारी दिनांक 22 जानेवारी 2024 पर्यंत संपूर्ण भारताचे आराध्य दैवत, मर्यादा पुरुषोत्तम, आदर्श श्रद्धास्थान भगवान प्रभू रामचंद्रांच्या अयोध्या नगरीत बांधलेल्या भव्य मंदिराच्या उद्घाटन व लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने चंदगड विधानसभा मतदारसंघातील राजगोळी बुद्रुक येथे भव्य आनंद उत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे.
या उत्सवाचे उद्घाटन माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून कार्यक्रमाचे उद्घाटन राज्यसभा खासदार धनंजय महाडिक, पन्हाळा विधानसभेचे आमदार विनय कोरे, चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांच्या उपस्थितीत होणार आहे. उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने परमपूज्य गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी नूल, परमपूज्य शिवलिंगेश्वर महास्वामीजी निडसोशी, परमपूज्य ईश्वर महास्वामीजी हंचनाळ, परमपूज्य भगवानगिरी महाराज नूल यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. ही स्पर्धा विनाशुल्क असल्याने तालुक्यातील हौशी संगीत भजन स्पर्धकांनी व महिला हरिपाठ स्पर्धकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी 9552910831 किंवा 8080164454 या नंबरवरती संपर्क साधावा, असं आवाहन चंदगड विधानसभा मतदारसंघ भाजपा निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी केलं. तालुक्यातील हा भव्य दिव्य रामनाम जागरण सोहळा पार पडण्यासाठी समस्त राजगोळी बुद्रुक गावचे ग्रामस्थ एक दिलाने या कार्यक्रमासाठी झटत आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.